Mutual Fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
Akshaye Khanna या धुरंधरनी आपल्यामधली गुणवत्ता पुन्हा एकदा बाहेर काढली आहे, सिद्ध केली आहे आणि सगळ्यांना गुणगान करायला भाग पाडले. मित्रांनो, अक्षय खन्ना याचं करिअर 18 वर्षापासून, म्हणजे त्याला फिल्ममध्ये घेत नव्हते, त्याच्यामध्ये गुणवत्ता ठासून भरलेली होती. तो एक बेस्ट ॲक्टर होता, पण त्याला कोणीही त्याच्या फिल्ममध्ये रोल देत नव्हतं, काम देत नव्हतं. हे जे काही हिरा होता अंधारात पडला होता, कोणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. आणि काय झालं की कोणाच तरी थोडंसं लक्ष पडलं आणि तो त्याला परफॉर्म करायचा मोका मिळाला आणि आज सगळ्या सोशल मीडियावरती सगळ्यांची मनं त्यांनी ॲज अ ॲक्टर म्हणून जिंकलेली आहेत. मित्रांनो, ही जी काही स्टोरी आज सोशल मीडियावरती चालली आहे, मी तर म्हणेल की असे खूप सारे धुरंधर आहेत, असे खूप सारे गुणवत्ता ठेवणारी गोष्टी या जगामध्ये उपलब्ध आहेत, ज्या कुठंतरी कधीतरी झाकोळल्या जातात. वर्ष दोन वर्ष तर शाहरुख खानचं करिअर पण 2-5 वर्ष खराब जातं, सलमान खानचं पण खराब जातं. पण ज्याच्यात क्वालिटी आहे, ज्याच्यात ती ताकद आहे बाउन्स बॅक करायची ना, तो बाउन्स बॅक करतोच. मित्रांनो, आता सध्या मार्केट वर्ष झालं आमचं खाली आहे. आमची SIP ना सगळ्यात जास्त धुरंधर आहे, सगळ्यात जास्त खतरनाक आहे. तुम्ही हे ना विचार करू शकत नाही एवढी आहे. मित्रांनो, कैक वर्ष प्रूफ केलंय या SIPनी, म्युच्युअल फंडनी. आज 61 वर्ष झालं भारतामध्ये करोडो रुपये लोकांना कमवून दिलेत. खूप सारी लोक फार वाईट परिस्थितीतून चांगल्या परिस्थितीत गेलेत, कितीतरी लोकांनी छोटे छोटे पैसे जमा करून एक चांगले पैसे बनवले, ज्याच्यातनं मुलाचं शिक्षण केलंय. कितीतरी लोकांनी रिटायरमेंट केली याच्यामधनं, आज चांगल्या पद्धतीने जगतायत. आज हा SIP नावाचा धुरंधर थोडासा वर्ष झालं इकडे तिकडे करतोय, तर तुम्ही काय घाबरताय? अक्षय खन्ना बेस्ट आहे, तसं म्युच्युअल फंड पण बेस्ट आहे, SIP पण बेस्ट आहे. थोड्या दिवसाचं काळोख किंवा थोड्या दिवसाचा अंधार हा माणसाला अजून स्ट्रॉंग करत असतो. ब्रिदिंग पिरियड आहे, तो स्वतःला शार्पनिंग करत असतो आणि त्याच्यानंतर जेव्हा तो बाहेर येतो ना, तेव्हा तो खतरनाक परफॉर्मन्स करतो. जेव्हा जेव्हा मार्केट खाली आलंय तेव्हा तेव्हा फंड मॅनेजरनी खूप चांगले चांगले स्टॉक ॲक्विजिशन केलेत, खूप चांगल्या प्राईजला खालच्या लेवलला ॲक्विजिशन केलेले आहेत. आणि जेव्हा हे मार्केट निघणार त्यावेळी जोरात प्राईस सुटणार. तुम्ही गाडीत बसलात की नाही का तुम्हालाही फक्त चर्चा झाल्यानंतरच अक्षय खन्नामधली गुणवत्ता दिसते, तशीच SIP मधली, म्युच्युअल फंडमधली गुणवत्ता दिसणार आहे. मित्रांनो, वेळीच योग्य गोष्टीला योग्य आदर आणि सन्मान द्या, नाहीतर ती गोष्ट फार पुढे गेल्यानंतर आता कितीतरी लोक असतील, कितीतरी लोकांना हा पण प्रश्न पडला असेल की माझ्या 4 फिल्म फ्लॉप गेल्या यार, अक्षय खन्नाला घेतला असता त्या रोलसाठी तर बरं झालं असतं. खोटं नाणं म्हणून त्यांनी लक्ष नाही दिलं. होऊ शकतं काही फिल्म्सला अक्षय खन्नाच्या ॲक्टिंगनी वाचवलं पण असतं आणि त्या फिल्म सुपरहिट होऊ शकल्या असत्या. तुमच्या पण आयुष्याची जी काही फिल्म आहे, ही SIP नावाची जी काही ॲक्टर आहे किंवा कॅरेक्टर आहे तुमच्या आयुष्यामधलं, हे तुम्हाला तुमच्या फिल्मला सुपरहिट बनवू शकतं. वाक्य लक्षात ठेवा आणि माझं म्हणणं जर पटलं आहे तर मला एक लाईक नक्की द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.